मी आज आपल्या इथे उपस्थित असलेल्या ज्या आपल्या Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या प्रथम महिला महापौर माननीय प्रवीणा हितेंद्र ठाकूर यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. तसेच माजी महापौर नारायणराव मानकर साहेब ते सुद्धा इथे उपस्थित, त्यांनाही मी विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. आणि आपले माजी महापौर माननीय प्रवीणजी शेट्टी यांनाही मी विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. मी वसई तालुका कला क्रीडा विकास मंडळाचे कार्याध्यक्ष श्री प्रकाश वनमाळी यांना विनंती करतो की आपण पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचे इथे स्वागत करूया. खरं तर हा कार्यक्रम मगाशी म्हटल्याप्रमाणे इतके वर्ष आपल्या इथे होतोय. आपल्या वसईची एक साहित्य आणि सांस्कृतिक परंपरा आपण जपलेली आहे आणि वसई हे खरंच संस्कृती जपणारं असं आपला हा परिसर आहे. मी आपले संतोषदादा वळवईकर यांनाही विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. आपल्याला माहिती आहे की सर्व सांस्कृतिक कार्यामध्ये वसई तालुका कला क्रीडा महोत्सवामध्ये फार मोठं योगदान ज्यांचं असतं ते आपले संतोषदादा वळवेकर यांनाही मी विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. मी सांगत होतो असं की काही महिन्यांपूर्वी आपल्या वसईमध्ये असाच एक कार्यक्रम झाला जो यंगस्टार ट्रस्टनेच आयोजित केलेला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये प्रवीणा मॅडम पाहुण्या म्हणून तिथे उपस्थित होत्या आणि त्यावेळी त्यांनी एक सूचना केलेली होती की आपण जेव्हा दिवाळी पहाट किंवा दिवाळी संध्या असे जे कार्यक्रम करतो त्यावेळी आपण अनेकदा मुंबईहून मोठे मोठे कलाकार बोलवतो. काही वेळेला हे कार्यक्रम होणं अतिशय आवश्यक आहे, कारण असे कलाकार आपल्याला एक पर्वणी असते. परंतु त्याचबरोबर आपल्या वसईमध्ये सुद्धा असे अनेक कलाकार आहेत की जे बाहेर जाऊन आपलं नाव मोठं करत असतात आणि तेवढ्याच तोडीचे ते कलाकार असतात. सो त्यांचाही एक कार्यक्रम आपल्या या वसईमध्ये व्हायला हवा आणि अशी सूचना जेव्हा त्यांनी केली आणि आमचे प्रकाशदादा वनमाळी किंवा प्रवीण शेट्टी यांनी ती उचलून धरली आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की यातले सर्व वादक आणि गायक कलाकार हे वसई तालुका कला क्रीडा महोत्सवाचेच आपले सहभागी असलेले कलाकार आहेत. म्हणजे आपल्यामध्ये सुद्धा ही क्वालिटी आहे ते आज आपल्याला दाखवण्यासाठीच आज हा हिंदी आणि मराठी गीतांचा आपण कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. मी प्रकाश सोनवाणी यांना विनंती करतो की पुष्पगुच्छ देऊन आपण प्रथम मान्यवरांचं स्वागत करावं, प्रवीणा मॅडम यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर संतोष दादांना विनंती करतो, नारायणराव मानकर साहेब इथे आहेत, त्यांचंही आपण इथे स्वागत करावं. माजी महापौर प्रवीण शेट्टी खरं तर ते आयोजकच आहेत, यजमान आहेत, पण माजी महापौर म्हणून आपण त्यांचं इथे स्वागत करणं यथोचित ठरेल. आणखीन एक इकडे मी सांगू इच्छितो की काही दिवसांपूर्वी एक आपल्या इथेच असणारी मुलगी ती दापोली युनिव्हर्सिटीमध्ये तिने एक चांगलं यश मिळवलं. ती सतत 3 वर्ष गोल्डन गर्ल म्हणून तिला मॅडम गौरवण्यात आलं आणि त्या दापोली युनिव्हर्सिटीमध्ये एकांकिका स्पर्धा आणि एकपात्री अभिनय स्पर्धा आणि स्किट याच्यामध्ये प्रथम क्रमांक तिला मिळाला आणि त्याच्यामुळे गेली 3 वर्ष ती गोल्डन गर्ल दापोली युनिव्हर्सिटीची झाली आणि ती आपल्या वसईतली कन्या आहे. तर मी आरोही हिला मी विनंती करतो की तिने सुद्धा इथे व्यासपीठावर यावं. मी वसई तालुका कला क्रीडा विकास मंडळाचे अध्यक्ष मणेरीकर सर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण तिचा इथे सन्मान करूया. आणि दापोली युनिव्हर्सिटीमध्ये सलग 3 वर्ष गोल्डन गर्ल म्हणून किताब मिळवणारी ही एकमेव विद्यार्थिनी आहे. असा रेकॉर्ड विक्रम असा कोणी केलेला नाहीये, म्हणून तिचं मुद्दाम इथे मी तिला बोलवलं. मी तिला 2 शब्द बोलण्याची विनंती करतो.
Good evening. माझं नाव आरोही मकरंद सावे. समस्त मान्यवरांना शुभ दीपावली. मी ही जी काही गोल्डन गर्ल झाले आहे ती माझ्या 2 महिन्यांच्या रिहर्सलमुळे नाही, तर लहानपणापासून मला जो व्यासपीठ वसईनी म्हणजे मला जो व्यासपीठ उपस्थित करून दिला त्यामुळे मी आज इथवर पोचू शकले. माझं गाव चोबारे, तिथे नवदुर्गा मित्रमंडळ चोबारे किंवा माझं समाज मंदिर सोमोक्षी क्षत्रिय महामंडळ, त्यानंतर माझी शाळा MG Parulekar high school, त्यानंतर वसई तालुक्यातील वसई हे कला क्रीडा महोत्सव, या सगळ्या म्हणजे ह्यांनी जे मला स्टेज दिलं त्यामुळे माझा जो कॉन्फिडन्स बिल्ड झाला आणि माझी जी पर्सनॅलिटी डेव्हलप झाली त्यामुळे आज मी हे मिळवू शकले. नाहीतर नाहीतर हे शक्य नसतं, कारण की ह्यांचं प्रोत्साहन, ह्यांचा माझ्यावर असणारा विश्वास आणि ह्यांनी दिलेलं प्रेम आणि आशीर्वाद यामुळे आज मी काहीतरी कमवू शकते. नुसतं वसईत नाही तर वसईच्या बाहेर जाऊन असाच माईक हातात घेऊन खूप कॉन्फिडेंटली बोलू शकते. त्यानंतर ऑफकोर्स आई बाबा, सारिका सावे, मकरंद सावे यांचं प्रेम, यांचा आशीर्वाद, ह्यांचे जेनेटिक्स, <laughs> हे दोघं स्वतःच खूप कमाल कलाकार आहेत आणि ह्यांच्यामुळे आणि वसईमुळे स्पेसिफिकली मी आज इथवर आहे. माझा आज वसई कला क्रीडा महोत्सव कौतुक करते याचा मला खूप आनंद होतो आहे. आणि असंच जे कलाक्रीडाचे जे इव्हेंट्स आहेत किंवा बाकी इव्हेंट्स आहेत असेच घडत राहावे, कायम होत राहावे, कारण माझ्यासारखे असे बरेच कलाकार घडणार आणि त्यांना त्यांच्यातला आत्मविश्वास वाढणार, त्यांच्यातल्या कलाकाराला ऊर्जा मिळणार. त्यामुळे माझी हीच इच्छा आहे की असे इव्हेंट्स कायम होत राहावे. Thank you so much.
मुख्य गोष्ट हीच होती, वसई तालुका कला क्रीडा महोत्सवाचं महत्त्व काय आहे ना हे मला आपणा सर्वांसमोर जाणून द्यायचं होतं. कारण असे अनेक कलाकार आहेत की जे वसई तालुका कला क्रीडा महोत्सवातनं घडलेले आहेत आणि म्हणून हा कला क्रीडा महोत्सव हा आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि मेहनतीने आणि सहभागाने हा कायम अविरतपणे सुरू राहिला पाहिजे. म्हणजे यावर्षी मी असं ऐकिवात आहे की आपले जे विभागीय शालेय कला क्रीडा महोत्सव होतात ते यावर्षी महानगरपालिका काही कारणास्तव होणार नाही आहेत, परंतु आपले लोकनेते आमदार माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांनी सांगितलेलं आहे की आपला वसई तालुका कला क्रीडा महोत्सव हा शासनाचा किंवा महापालिकेचा पाठिंबा असो, सहकार्य असो किंवा नसो, पण वसईकरांच्या साक्षीने किंवा वसईकरांच्या सहकार्याने आणि त्यांच्या बळावर हा कायम चालू राहणारा महोत्सव आहे आणि याला कधीच मरण नाही आहे, कारण यातनंच आपली संस्कृती आणि साहित्य आणि परंपरा ही टिकणार आहे आणि आपल्या वसईतले कलाकार आणि क्रीडापटू हे पुढे उदयोन्मुख पुढे येणार आहेत. मी यानंतर मानकर साहेबांना अच्छा.
दिवाळी संध्यानिमित्त जमलेले सगळे रसिक प्रेक्षक आणि व्यासपीठावर असलेले सगळे मान्यवर आणि मकरंदने थोडक्या भाषेत सांगितलेलं म्हणजे कालही परवा सकाळी दिवाळी पहाट आमच्या माणिकपूरला झाली आणि रसिक प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. परंतु या वर्षीचं सांगण्याचं वैशिष्ट्य असं म्हणजे नगराध्यक्ष असताना मी चालू केलेली दिवाळी पहाट अगदी प्रशासकीय राजवटीत देखील गेल्या वर्षीपर्यंत प्रशासकांच्या मागे लागून महापालिकेमार्फत साजरी झाली. परंतु यावेळेला प्रशासकांनी आमच्या मागणीला नकार दिल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून म्हणजे प्रकाश वनमाळे असतील, संदेश आहेत, आम्ही सगळी मंडळी होती, यंगस्टार ट्रस्ट आहे, आमचं मराठी नाट्य परिवार होता आणि YMCA, या सगळ्यांच्या मदतीने यावर्षी आम्ही महापालिकेने प्रतिसाद दिला नाही तरी दिवाळी पहाट चालू केली, ठेवली आणि रसिक प्रेक्षकांनी त्याला उदंड प्रतिसाद दिला. आणि यापुढे देखील महापालिकेने दिली नाही कदाचित, कारण जानेवारीनंतर आपणच येणार आहोत, त्यामुळे ते महापालिका देणार नाही असं नाही, पण तरी म्हणजे कलाक्रीडा महोत्सव असेल किंवा इतर गोष्टी, खरं म्हणजे नालासोपारा, विरार आणि वसईला कलाक्रीडा महोत्सवाच्या आधी जे विभागीय कलाक्रीडा महोत्सव व्हायचा त्याला देखील महापालिकेने नकार दिला, कारण त्या परिसरातील ते विद्यार्थी त्या कलाक्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेत आणि मग वसई तालुका कलाक्रीडा स्पर्धेमध्ये आपलं कौशल्य दाखवत असत. परंतु ठीक आहे, गेल्या वर्षी आचारसंहिता असताना दिवाळी पहाट झाली आमची, आणि ह्या वेळेला काय कारणं सांगितली माहीत नाही, त्याच्यामागे काय कारण आहे ते रसिक प्रेक्षक तुम्हाला माहीत असतील. परंतु ह्या निमित्ताने इकडे उपस्थित असलेल्या सगळ्यांना मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.